चोपडा तालुक्यात मे महिन्यापासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस व ढगाळ वातावरण असल्याने शेतात शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या तीळ पिकाचे नुकसान झाले आहे. मे महिन्यामध्ये काढणीस येत असलेला तीळ यावर्षी मे महिन्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू असल्याने आणि ढगाळ वातावरणामुळे खराब झाला आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. शेतकऱ्याने तीळ पीक कापून शेतातच सुकवण्यासाठी ठेवलं होतं, परंतु गेल्या आठ दहा दिवसापासून पाऊस आणि ढगाळ वातावरण असल्याने सुकवण्यासाठी ठेवलेली तीळ काळी पडते आहे. त्याचबरोबर ऊन नसल्याने तीळ सुकत नाहीये. जर अशीच परिस्थिती राहिली पूर्ण पीक खराब होईल आणि लागवडीचा खर्च देखील निघणार नाही अशी चिंता शेतकऱ्याला भेडसावत आहे.
आता आपल्या शेतात आता हे जे क तीळ कापून ठेवलेली आहे आणि मागं गेल्या आठवड्यात आपल्याकडे पाऊस होता, काय परिस्थिती आहे?
आता तीळ कापला कापल्यामुळं दहा बारा दिवस झालेले आहे. तीळ टायमावरच कापलेली आहे, पण अवकाळी पावसामुळे थोडीशी काळसर पडते ती आता. आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे ते तीळ अशी फुटत नाही. आणि अवकाळी पाऊस कधी आता एक पडला त्याच्यामुळे थोडीशी काळसर झाली. अजून कधी एक दोन पाणी पडला तर तीळ पूर्ण वाया जाणार आहे.
वाया जाणार,
तिच्या लावलेली मजुरी खर्च बी निघणार नाही, काहीच निघणार नाही.
काहीच निघणार नाही. ऊन राहिलं असतं तर थोडं हां काहीतरी घरापुरतं थोडा काही आलं असतं.
ऊन राहिलं असतं तर झेलल्या गेले असते. घरापुरतं थोडासा आधार राहिला असता. दोन तीन कांदे वगैरे दोन तीन क्विंटल ती आली ती आली असं.
अच्छा, परंतु या पावसामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे.
पावसामुळे नुकसान झालेलं आहे. कंडिशन आहे म्हणजे आता अजून कधी पाऊस पडला पूर्ण वाया जाईल ते.
हां, वाया जाईल.
म्हणजे ढगाळ वातावरणामुळे ते कापत पण नाही ना.
नाही.
ऊन वगैरे पडला तर झेलल्या गेलं
पूर्ण वा वाया जाईल.
पूर्ण वाया.
किती आहे पूर्ण हे?
हे अर्धा एकर, अर्धा एकर.
अर्धा एकर येईल.